ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
सरजी गॅंगचा गोपाळ सरजी यास अटकपूर्व जामीन मंजूर - सचिन माने.
दिनांक 7 मे 2025 रोजी पंढरपूर येथे दोन विधी संघर्ष बालक व एक आरोपी यांना दोन देशी बनावटीचे अग्निशस्त्र व चार जिवंत काडतुसे याच्यासह पंढरपूर पोलिसांनी पकडले होतं. पकडल्यानंतर त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यातील एका आरोपीने सांगितलं की सरजी उर्फ गोपाळ अंकुशराव यांनी त्यांची दहशत कमी होत आहे यासाठी एकाचा खून करण्यासाठी त्यांना निरोप दिलेला होता. वास्तविक गोपाळ अंकुशराव उर्फ सरजी हा एका गुन्ह्यात, मोक्याच्या गुन्ह्यात कारागृहात आहे आणि कारागृहात असताना त्यानं निरोप पाठवला आरोपींना असा त्यांचा आरोप होता. परंतु कारागृहातून या बाहेरच्या आरोपींच्या कशा प्रकारे संपर्कात होता हे तपासादरम्यान पुढे आलेलं नाही. त्यामुळं कारागृहातून तो कोणत्याही प्रकारे निरोप पाठवू शकत नाही, कारागृहातून तो सुपारी देऊ शकत नाही व कारागृहातून खुनाचा कट रचल्याचा हा जो आरोप करण्यात आलेला आहे तो हा चुकीचा आहे असा आम्ही युक्तिवाद केला. युक्तिवादादरम्यान सरकार पक्षातर्फे असा विरोध करण्यात आला की गोपाळ अंकुशराव हा ऑलरेडी एका गुन्ह्यामध्ये कारागृहात आहे, तर त्याला कारागृहात राहून अटकपूर्व जामीन मागता येणार नाही. परंतु नुकत्याच सुप्रीम कोर्टाने निर्देश दिलेला आहे की एखाद्या गुन्ह्यात केवळ कारागृहात आहे म्हणून त्याच्यावर इतर गुन्हा नोंद झाला तर त्याला अटकपूर्व जामीन मागता येणार नाही, हे चुकीचं आहे, तर त्याला तो अटकपूर्व जामीन मागता येतो. तर सुनावणी दरम्यान आम्ही सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिवाडे दिले, त्यामध्ये दाखवून दिलो की कोणत्याही प्रकारे क्रिमिनल कॉन्स्पिरसी जे षडयंत्र रचण्याचा आरोप आहे हा प्रथमदर्शनी चुकीचा आहे. केवळ कारागृहात मोक्यासारख्या गुन्ह्यात आहे म्हणून त्यास अटकपूर्व जामीन नाकारता येणार नाही असा आम्ही युक्तिवाद केला आणि तो युक्तिवाद ग्राह्य मानून पंढरपूर येथील जिल्हा व सत्र न्यायालयाने आज गोपाळ अंकुशराव उर्फ सरजी यास अटकपूर्व जामीन मंजूर केलेला आहे.